मित्रांनो, आपल्या देशामध्ये दररोज कुठला ना कुठला गुंतवणुकी संदर्भातला फ्रॉड घडतानाच्या बातम्या आपण पाहत असतो. बँकेचे फ्रॉड्स आहेत, वेगवेगळ्या स्कीमचे फ्रॉड्स आहेत, अनेक गोष्टी आहेत. आणि मग अशा वेळेस आपण जो कष्टाने कमवलेला जो पैसा असतो तो पैसा आपला त्या ठिकाणी नको त्या व्यक्तीच्या हाती गेल्यामुळं तो आपल्याला परत मिळत नाही आणि आपलं भलं मोठं नुकसान होऊन बसतं. तर अशा वेळी एक सामान्य गुंतवणूकदार म्हणून आपण काय काळजी घेतली पाहिजे कुठलीही गुंतवणूक करताना, असं तुम्हाला काही त्या ठिकाणी माहिती शेअर करावी असं मला वाटलं आणि म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर निश्चितपणे तुम्ही गुंतवणूक करताना अगदी सुरक्षित गुंतवणूक करू शकाल असं मला वाटतं. सगळ्यात महत्त्वाचा पहिला मुद्दा गुंतवणुकीच्या संदर्भातला आहे आणि तो पहिला मुद्दा काय आहे, तर आपली गुंतवणूक ही नियंत्रित आहे का, रेग्युलेटेड आहे का. म्हणजे काय, तर देशामध्ये सुरक्षित राहावा सामान्य माणसाचा पैसा यासाठी काही यंत्रणा सरकारतर्फे तयार केलेल्या आहेत. आणि या कोणत्या आहेत, तर बघा तुम्ही की शेअर मार्केटमध्ये समजा गुंतवणूक करताय किंवा म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करताय, तर या शेअर मार्केट किंवा गुंत म्युच्युअल फंडाला सेबी नावाच्या संस्थेतर्फे नियंत्रित केलं जातं. सेबीच्या नियमाच्या अंडर हे सगळे काम करत असतात. त्यामुळं आपण बघू शकता की हे कुठली गुंतवणूक करतोय त्यानुसार सेबीचं नियंत्रण आहे का, किंवा बँकांच्या संदर्भात म्हणायचं झालं तर आर बी आयचं नियंत्रण त्याच्यावरती आहे का, असं आपण बघू शकतो. किंवा इन इन्शुरन्समध्ये तुम्ही काही गुंतवणूक करत असाल तर त्या इन्शुरन्सवरती I R D A नावाची संस्था जी सरकारची आहे तिचं नियंत्रण असतं. किंवा नॅशनल स्पी पेन्शन स्कीममध्ये तुम्ही जर गुंतवणूक करत असाल त्या ठिकाणी बघू शकता की P F R D A या संस्थेतर्फे ही गुंतवणूक नियंत्रित केली जाते. तर मग अशा या काही सरकारी संस्था आहेत की ज्या या सगळ्यांवरती नियंत्रण करतात. तर मग अशा या कुठल्या संस्थेअंतर्गत आपण गुंतवणूक करत असलेली नियंत्रित आहे हे आपण तपासलं पाहिजे. हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण जी गुंतवणूक करतोय त्या गुंतवणूक करत असलेली जी काही कंपनी आहे तर ती नोंदणीकृत कंपनी आहे का, तर ही आपल्याला तपासायला पाहिजे. त्याचबरोबर त्या कंपनीचं ऑडिट होतं का हेही आपण बघितलं जा बघितलं पाहिजे. त्याचबरोबर ती किती जुनी आहे, अर्थात हे तर आपण तपासू शकलं पाहिजे की किती जुनी कंपनी आहे. अचानकच कुठली तरी कंपनी उगवते आणि ते काहीतरी दावा करतात आणि आपण अशा कंपनीमध्ये गुंतवणूक करतो. याच्याऐवजी आपण हे पाहिलं पाहिजे की ही किती जुनी कंपनी आहे. त्याचबरोबर आपण हेही बघायला हरकत नाही की या कंपनीचं प्रत्यक्ष ऑफिस कोणत्या शहरात आहे, बरोबर आहे. तर या सगळ्या गोष्टी आपण थोड्याशा काळजीपूर्वक तपासणं गरजेचं आहे. हा दुसरा मुद्दा आपण ध्यानात घ्यावा जेव्हा आपण गुंतवणूक करत आहात. आणखी एक कुठली गोष्ट महत्त्वाची आहे, तर तुम्हाला जेव्हा अशा गुंतवणुकीसाठी तुम्ही जाता तेव्हा अव्वाच्या सव्वा काहीतरी दावे केले जातात. एका वर्षात दाम दुप्पट, किती आकर्षक दावा आहे बघा. तर असं काही शक्य असतं का मित्रांनो? जर हे खरोखरच शक्य असेल तर सरकारने सुद्धा तुम्हाला दाम दुप्पट दिलं असतं एका वर्षामध्ये. सरकार देत नाही याच्या अर्थी हे पॉसिबल नाही, हे शक्य नाही आहे. म्हणजे जितकं आकर्षक तुम्हाला परतावा सांगितला जाईल तिथं तुम्हाला शंका घेतली पाहिजे तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा. म्हणजे असं एका एका वर्षात दाम दुप्पट आहे तर ही स्कीम असू शकत नाही, आपण असं लक्षात पाहिलं घेतलं पाहिजे. त्याचबरोबर काही वेळेस काय असतं की गॅरंटेड रिटर्न्स. तर मित्रांनो गॅरंटेड रिटर्न्स कसे असू शकतात, तेही हाय, तर ते असू शकत नाहीत. गॅरंटेड आणि हाय दोन्ही गोष्टी एकत्र असू शकत नाही. तुम्हाला माहिती आहे की जितकी जास्त परतावा तितकी जास्त रिस्क. हे एक सिंपल गणित आहे गुंतवणुकीचं, की तुम्हाला परतावा जास्त पाहिजे तर त्याच्याबरोबर रिस्क पण येत असते आणि मग ती रिस्क जर असेल तर ती काय रिस्क आहे हे तरी आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक वेळेस रिस्क ही बिना कामाचीच आहे असं नाही आहे, पण ती आपण समजून घेतली पाहिजे की काय रिस्क आहे त्याच्यामध्ये. तर त्याच्यामुळं हा एक भाग महत्त्वाचा आहे की जो आपण लक्षात घेतला पाहिजे. कधी कधी असं असतं की डेली अर्निंग स्कीम्स, मग काही दिवस तुम्हाला दररोज त्यातून काहीतरी मिळणार असं एक गाजर दाखवलं जातं, काही लोकांना पैसे मिळतात आणि नंतर मात्र बरेच लोकांनी त्यात गुंतवणूक केली की लोक या कंपन्या या संस्था गायब होतात. तर यासाठी महत्त्वाचं आहे की रिस्क आणि रिटर्न हे आपल्याला काय दिले जात आहेत आणि ते एक सारासार विचार करता आपल्या बुद्धीला पटतायत का, हेही आपण या ठिकाणी बघायला पाहिजे, म्हणजे आपलं नुकसान टाळलं जाऊ शकतं. आता आणखी एक महत्त्वाचा मुद्दा की मी जी गुंतवणूक करतो आहे ती त्याची लिक्विडिटी किती आहे, त्याच्यातली तरलता किती आहे. म्हणजे मी गुंतवणूक केल्यानंतर मला जर पैसे पाहिजे असेल तर किती सहज आणि किती लवकर मला ते पैसे मिळू शकतात, हा महत्त्वाचा मुद्दा देखील आपण चेक केला पाहिजे. बऱ्याचदा कसं असतं की काही गुंतवणूक सांगितली जाते की तुम्ही करा वगैरे, परंतु त्याला एक लॉक इन पिरियड असतो, म्हणजे तुम्ही पाच वर्ष काढूच शकत नाही असं काहीतरी सांगितलं जातं किंवा तीन वर्ष काढूच शकत नाही. मग असं असेल तर ते तपासलं पाहिजे, त्याची सत्यता तपासली पाहिजे. आणि म्हणून मग लिक्विडिटी म्हणजे तरलता, म्हणजे किती सहजपणे आपले पैसे आपल्याला मिळतात. बऱ्याचदा असं सुद्धा असतं की तुम्हाला मिळतील पैसे, परंतु पैसे मिळत असताना तुमचं काहीतरी त्याच्यावरती एक्झिट लोड जावं लागतात, म्हणजे तुम्ही गुंतवलेले सगळे पैसे परत न मिळतात, त्यातून काही कट केलं जातात आणि मग आपल्याला पैसे परत मिळतात. मग असं काही आहे का? मग असेल तर ते नेमकं कसं आहे आणि कुठल्या निकषावर कशा पद्धतीने ते केलेलं आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. माझं असं म्हणणं आहे की हे सगळं करत असताना तुम्हाला फार काही ज्ञानाची आवश्यकता नसते. एक साधा तर्क विचार तुम्ही जर लावू शकला तरी देखील तुम्हाला हे सगळं कळू शकतं. फक्त आपण तसं तो विचार केला नाही पाहिजे. पण बऱ्याचदा होतं असं की आपण मिळणाऱ्या परतावा जो आकर्षक दाखवला जातो त्याच्याकडे पाहतो आणि या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून आपला पैसा नको त्या व्यक्तीच्या हाती, नको त्या संस्थेच्या हाती देतो आणि नुकसान करून बसतो. गुंतवणूक करताना आणखी एक गोष्ट आपण सहज लक्षात घेऊ शकतो की आपल्याला जर काही अडचण आली तर ही अडचण सोडवण्यासाठी आपल्याला काय मदत कंपनीतर्फे दिली जाते, म्हणजे त्यांचा कस्टमर केअर नंबर आहे का, असेल तर तो आपण लावून बघितल्यानंतर काय नेमकं तिथून आपल्याला रिस्पॉन्स येतो, त्यांचा ईमेल ईमेलवरती सपोर्ट मिळतो का, ते आपण बघू शकता. त्यानंतर या ठिकाणी काही कुठल्याही प्रकारचं त्यांना कम्युनिकेशन करायचं झालं तर ते आपल्याला करता येतंय का, हेही बघू बघणं आपलं आपलं काम आहे. बऱ्याचदा काय असतं की कंपनीची वेबसाईट दिली जाते, पण त्या वेबसाईटवर दिलेले नंबर चालू नसतात किंवा तिथं जो पत्ता दिलेला असतो तो पत्ता चुकीचा असतो. तर हे अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला सहज करता येण्यासारख्या आहेत. तर ही सुद्धा गोष्ट आपण तपासली जाऊ शकते किंवा बघू शकता. त्याचबरोबर आपण आणखी एका गोष्टीचा विचार करू शकता की गुगलवर जाऊन त्या कंपनीबद्दल काही रिव्ह्यूज दिलेले आहेत का, किती मोठ्या प्रमाणात रिव्ह्यूज आहेत, उगा चार पाच रिव्ह्यूज आलेले आहेत तर ते मॅनेज केलेले असू शकतात. तर मग असे काही रिव्ह्यूज तुम्हाला त्या ठिकाणी आहेत का, तसं ऑनलाईन तुम्ही बघू बघून बघू शकता. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे की तुम्हाला हा व्यवहार झाल्यानंतर, तुमची गुंतवणूक झाल्यानंतर काही रिसीट, काही पावती, काही कॉन्ट्रॅक्ट नोट्स किंवा स्टेटमेंट्स त्या ठिकाणी मिळत आहेत का, तर हे असं आपण तपासू शकतो. तर अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आपण सहज करू शकतो आणि आपण जो कष्टाने कमवलेला पैसा आहे तो कुणाच्या तरी हाती आपला जाणार नाही याच्यासाठी काळजी घेऊ शकतो. एक सगळ्यात फायनल तुम्हाला सांगतो की कुठलीही गुंतवणूक करत असताना जर ती गुंतवणूक आपल्याला समजत नसेल तर काय करायचं, तर त्याच्यात गुंतवणूक करायची नाही. मग आणखी एक त्याच्यात आपण असं करू शकतो की ती समजून घ्यायचा प्रयत्न करा आणि समजून घेऊनही जर आपल्याला कळत नसेल तर त्या गोष्टीमध्ये आपण गुंतवणूक न केलेली चांगली, राईट. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी तुम्ही हे बघा की जी गुंतवणूक नियंत्रित नाही, सरकारच्या कुठल्याही व्यवस्थेमध्ये ती येत नाही, ती तिथं आपण गुंतवणूक केली नाही पाहिजे. आणि तिसरी गोष्ट की जितका जास्त रिटर्न आपल्याला दिला जात असेल तर तिथून आपण पळ काढलेला बरा, कारण की रिटर्न चांगला मिळतोय, गुड, नो प्रॉब्लेम, परंतु एवढा मोठा रिटर्न काय येतोय हे जर कळत नसेल तर मात्र आपण तिथून पळ काढला पाहिजे आणि आपले पैसे वाचवले पाहिजेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण काही बेसिक गोष्टींची काळजी घेतली पाहिजे जेणेकरून आपली गुंतवणूक सेफ राहील, सुरक्षित राहील. आणि बऱ्याचदा असं लोकांना वाटतं एवढं सगळं आम्ही कसं बघावं, मग तुम्ही जर एवढं सगळं बघायची इच्छा तुम्हाला नसेल तर तुमची गुंतवणूक सुरक्षित असू शकत नाही. दुर्दैवाने आर्थिक बाबतीमध्ये आपण खूप अज्ञानी असतो आणि हे अज्ञान आपण गोंजारत बसतो. थोडासा प्रयत्न केला तर आपल्याला बऱ्याच गोष्टी कळू शकतात, ते कळून घेण्यासाठी मात्र तुम्ही प्रयत्न केला पाहिजे, नाहीतर आपण कष्ट करतोय आणि आपण कष्ट केलेला पैसा चोरांच्या हाती आपण देतोय असं होऊ शकतं. त्यामुळं काळजी घ्या आणि तुमची गुंतवणूक सुरक्षित ठेवा.